नमस्कार मैत्रिणींनो, Rupali All Artमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला रेशमी दोऱ्यापासून जुन्या बांगड्यापासून रेशमी दोरा लावून नवीन बांगडी तयार करायचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर मी काय काय साहित्य लागणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. ही बांगडी, एक बांगडी दोन जोडून घेतलेले आहे मी. रेशमी दोरा, कैची, फेविकॉल आणि हे डायमंड, हे व्हाईट डायमंड. चला तर मग आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करू. मी अंदाजे हे पंचेचाळीस राऊंड घेतले. तुम्ही दहा बाय दहाचा पुठ्ठा घेऊन पण त्याला चौकोनी पुठ्ठ्याला गुंडाळू शकता. आधी आपण या दोऱ्यांना फेविकॉल लावून घेऊ. या पद्धतीने हे सगळे दोरे आपण जोडून घ्यायचे. आता आपण बांगडीला आपण इथे लावून घेऊ. अशा पद्धतीने हे इथं चिपकवायचं. सुरुवातीपर सुरुवातीला या पद्धतीने आपण चिपकायचं आणि मग त्यावरून एक राऊंड घ्यायचं असा. या पद्धतीने आपण पूर्ण बांगडीला दोऱ्याने गुंडाळून घ्यायची अशा पद्धतीने.
अशा पद्धतीने आपण आपण पूर्ण बांगडी या दोऱ्याने कव्हर करून घेऊ. हा आपला अशा पद्धतीने दोरा गुंडाळून झाला आहे. दोरा संपल्यावर पण इथं फेविकॉलने चिपकून घेतलं आहे आणि उरलेला दोरा कट करून घेतला आहे फिनिशिंगमध्ये. तर आपण याच्यावर आता डायमंड चिपकू. आधी मी मोती चिपकवणार आहे व्हाईट या पद्धतीने. फेविकॉल थोडा जास्त लावायचा म्हणजे ते निघणार नाही. आपली बांगडी छोटी असल्यामुळे आपण त्याच्यावर सिंगल डिझाईन घेणार आहोत. जाड बांगडी असले तर त्याच्यावर गोल ही आपल्याला तयार करता येतं डायमंडने. थोड्या थोड्या अंतरावर मी असं तयार करून घेते. एक मोती गोलवाला, नंतर लांब मणी, हे बघा, हे दोन तयार झाल्यानंतर मी हातामध्ये एक डायमंडचं फूल तयार करणार आहे. आत मोती टाकून आजूबाजूला हे डायमंड टाकणार आहे. त्याच्यासाठी मी जास्तच फेविकॉल लावणार आहे. सुकल्यावर तो पारदर्शक होऊन जातो. तुम्ही चिमट्याचाही वापर करू शकता. असं पूर्ण गोल आपण हा करून घेऊ. मोतीच्या आजूबाजूला हे डायमंड चिपकवून घेऊ अशा पद्धतीने. तर हे बघा, आपले डायमंड चिपकवून बांगडी रेडी आहे. मी हे डायमंडचे दोन गोल तीन गोल घेतले दोघं बांगड्यांना. सेम अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार, भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये.